होता का? हा, सूरज इथं तीनशे जमा आहेत, आपलं तीनशे घेऊन जा.
सुटला.
सुटला अठ्ठेचाळीस सुटला या मैदानातला आणि अठ्ठेचाळीस मध्ये सुंदर अशा लढत चालू झाली. हा हाय हाय
हो.
गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशी गाडी आणि सुंदर अशा लढत पाहायला मिळत आहेत.
गट क्रमांक अठ्ठेचाळीसचा निकाल, अठ्ठेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी देवा ग्रुप देगाव पवारवाडी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर असणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
वळवा एकोणपन्नास, वळवा एकोणपन्नास मध्ये एकला परशुराम वर्धन माता प्रसन्न वर्धनगड शिंपीमाळा नंद्या ग्रुप सासकर, दोन ला काळभरत प्रसन्न झोंबडी समय समीर तावडे गुहागर रत्नागिरी, तीन वरती ओम सिद्धी माने सातेवाडी, चार वरती संत बाळूमामा प्रसन्न अक्षय प्रकाश कुंभार, पाच वरती जय सप्रभा प्रसन्न बच्चा शर्यत ग्रुप खाड्याचा पाडा कुमार कृष्ण प्रसन्न कैलासजी चंद्रकांत मामा.